आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
पत्रकार अबरार बेग महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानित. राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या परभणीचे सूफी संत हजरत सय्यद शाह तुराबुल हक यांच्या उर्सानिमित्त घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धा कार्यगौरव सोहळा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. पत्रकार क्षेत्रात उत्कृष्ट कार्याबद्दल A STAR NEWS चॅनलचे संपादक पत्रकार अबरार बेग यांना महाराष्ट्र रत्न पुरस्काराने सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून परभणी शहरातील प्रसिद्ध विधितज्ञ अशोक सोनी, तर उद्घाटक म्हणून वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाचे डॉक्टर नीता गायकवाड मॅडम, प्रमुख अतिथी म्हणून रेल्वे कॉन्ट्रॅक्टर एजाज फारुकी, शिवसेना नेते जलील पटेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते गफार मास्टर, इंजिनियर जावेद शेख, पोलीस उपनिरीक्षक इरफान इनामदार, फरहा नाज मॅडम, सना एज्युकेशन सोसायटीचे सचिव सय्यद मुजाहिद अली, गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर सय्यद गौस मोहिउद्दीन, मोहम्मद सरफराज अहमद, पोलीस कॉन्स्टेबल सय्यद शाकेर, फहीम खाजी, ज्येष्ठ पत्रकार मदन बापू कोल्हे, सरफराज शेख, राष्ट्रवादी युवा नेते शाहिद सिद्दीकी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक महमूद खान यांनी उपस्थित मान्यवरांचा स्वागत सत्कार केला. वक्तृत्व स्पर्धेत परभणी शहरातील जवळपास उर्दू शाळेतील 500 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सर्व विजेत्यांना पारितोषिक वितरित करण्यात आले. तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांना महाराष्ट्र रत्न पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. तसेच विविध शाळेतील मुख्याध्यापकांना व शिक्षकांना आदर्श पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी शहरातील विविध शाळेतील विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अरुण पडघन, शिक्षक जावेद अन्सारी, शिक्षक आसिफ सर, हुसेन अन्सारी यांनी केले. तर उपस्थित मान्यवरांचे आभार कार्यक्रमाचे संयोजक तथा जनसहयोग सेवाभावी संस्थाचे संस्थापक अध्यक्ष महमूद खान यांनी मानले. सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात 4 पोलीस कर्मचारी निलंबित. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायालयीन कोठडीत मृत्यू प्रकरणात जिल्हा पोलीस दलातील एक पोलीस अधिकारी आणि 3 पोलीस अंमलदार अशा चौघांना जिल्हा पोलीस यंत्रणेने सेवेतून निलंबित केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरातील भारतीय संविधान प्रतिकृतीच्या विटंबना प्रकरणात आंबेडकरी चळवळीच्या वतीने बंद पुकारण्यात आला होता. या दरम्यान परभणी शहर पोलीस यंत्रणेने दगडफेक प्रकरणात काहींना ताब्यात घेतले होते. त्यात सोमनाथ सूर्यवंशी यांचा समावेश होता. न्यायालयाने दिलेल्या न्यायालयीन कोठडीच्या आदेशानंतर Suryavanshi यांची कोठडीत रवानगी करण्यात आली, परंतु त्या कोठडीत सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला. तसेच आंबेडकरी चळवळीचे अग्रणी नेते विजय वाकोडे यांचाही हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाला होता. अति ताणामुळे त्यांचा मृत्यू झाला. या पार्श्वभूमीवर त्यांचे साथ प्रतिसाद सर्वदूर उमटले. पीडितांच्या कुटुंबियांना न्याय द्यावा यासाठी परभणीत दीर्घकाळ धरणे आंदोलन करण्यात आले. न्यायासाठी परभणी ते मुंबई असा लाँग मार्च काढण्यात आला. या दरम्यानच गृह खात्याने दिलेल्या सूचनेप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात नवा मोंढा पोलीस ठाण्यातील फौजदार कार्तिकेश्वर तुरनर, पोलीस अंमलदार सतीश दैठणकर, मोहित पठाण व राजेश जटाड यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. याआधी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांनाही तडकाफडकी निलंबित करण्यात आले होते. कोयता आणण्यासाठी दिलेले पैसे परत मागितल्याने महिलेचा विनयभंग. ऊसतोडीच्या कोयतासाठी दिलेले पैसे परत मागितल्याने विवाहितेचा विनयभंग करून जातीवाचक शिवीगाळ केल्याची घटना गंगाखेड शहरातील दत्त मंदिर परिसरात घडली. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात 2 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगाखेड शहरातील दत्त मंदिर परिसरात राहत असलेली 32 वर्षीय महिला व तिची मुलगी घरी असताना 7 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास घरी आलेल्या संजय रामराव राठोड यास तुम्ही ऊसतोडीसाठी कोयते देतो म्हणून 3,34,000 रुपये घेतले आणि कोयतेही दिले नाही. कोयते नाही तर तुम्ही घेतलेले पैसे परत द्या असे म्हणतात संजय राठोड याने वाईट उद्देशाने पाठीवर हात ठेवत हाताला धरून ओढत विनयभंग केला. त्यास विरोध करून विवाहितेने आरडाओरड केल्याने संजय राठोड हा तेथून निघून गेला. तेव्हा या घटनेचा जाब विचारण्यासाठी पीडित विवाहितेच्या 17 वर्षीय मुलास घेऊन संजय राठोड याच्या घरी गेले असता संजय राठोड व त्याची पत्नी ज्योती राठोड या दोघांनी त्यांना जातीवाचक शिवगाळ केल्याची फिर्याद गंगाखेड पोलीस ठाण्यात दिल्यावरून 8 फेब्रुवारी शनिवार रोजी सायंकाळी दोघांविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे करीत आहे. बालूर येथे घरावर हल्ला केल्याप्रकरणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल. सेलू तालुक्यातील बालूर येथे दिनांक 6 फेब्रुवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास आदिवासी कुटुंबाच्या महिलांना घरात घुसून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी 8 फेब्रुवारी रोजी नसरीन पिता दिलावर पठाण तडवी यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक 68/2025 BNS 2023 कलम 74, कलम 333, कलम 189(2), कलम 191(2), कलम 190 सह कलम अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 प्रमाणे रहीम खान रशीद खान पठाण, सलीम खान हबीब खान पठाण, रशीद खान हबीब खान पठाण, शाहरुख खान सलीम खान पठाण, फेरोज सलीम खान पठाण सर्व राहणार बालूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा पोलीस उपविभागीय अधिकारी सेलू म्हणून पदभार असलेले जीवन बेनिवाल हे घटनेचा पुढील तपास करीत आहे. सर सय्यद अहमद खान उर्दू शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न. जिंतूर शहरातील सर सय्यद अहमद खान उर्दू प्राथमिक शाळेत वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा राधाकृष्णन मंगल कार्यालय, आदर्श कॉलनी येथे पार पडला. यामध्ये शाळेच्या विद्यार्थ्यांनी आपल्या कलागुणांच्या उत्कृष्ट अदाकारीने रसिक श्रोते मंत्रमुग्ध झाले होते. वार्षिक स्नेहसंमेलनात शाळेच्या चिमुकल्यांनी सादर केलेल्या नाटिका, गीत, ॲक्शन सॉन्ग, नात, तकरीर एकापेक्षा एक सरस अदाकारीने प्रेक्षकांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे महिलांच्या व पालकांचा सहभाग होता. प्रत्येक सादरीकरणाला टाळ्यांचा कडकडाट, बालकलाकारांच्या वेळोवेळी प्रोत्साहन दिले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी SK Ahmad, कार्यक्रमाचे उद्घाटक त्र्यंबक पोले, गट शिक्षण अधिकारी, पंचायत समिती जिंतूर यांनी, प्रमुख पाहुणे म्हणून विजय जाधव, API police station Jintur, Shaikh Shakeel Ahmad, Jintur तालुका मराठी पत्रकार संघ अध्यक्ष, MD Ghuge, केंद्र प्रमुख जिंतूर, मुफ्ती मिर्झा कलीम बेग नदवी, अध्यक्ष जमियत उलेमा मराठवाडा, खारी अब्दुल रशीद हमेदी, शेख सोहेल अहमद, मिर्झा अब्दुल खदीर बेग, रियाज चौस यांची उपस्थिती होती. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस साजरा. शिवसेना नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त पूर्णा तालुक्यातील त्रिक्षेत्र गंगाजी बापू येथे महाआरती करण्यात आली. यानंतर 61व्या वाढदिवसानिमित्त श्रीचरणी 61 नारळ अर्पण करण्यात आले. शिवसेना सचिव संजय मोरे, मराठवाडा नेते पांडुरंग पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. महाआरतीचे आयोजन शिवसेना जिल्हाप्रमुख माधव कदम व शिवसैनिकांच्या वतीने करण्यात आले होते. या प्रसंगी उपजिल्हाप्रमुख एकनाथ लोखंडे, तालुका प्रमुख प्रकाश कर्हाडे, शहर प्रमुख विशाल किरडे, उपशहर प्रमुख लक्ष्मण कदम, युवा सेना शहर प्रमुख अंकित कदम, माजी तालुका प्रमुख गणेश कदम, सुनील इंगोले, उपतालुका प्रमुख राजू मोहिते, राजू लोखंडे, नागनाथ शिंदे, दाद देसाई, तुळशीराम खैरे, प्रदीप खैरे, सागर सौराते, मंचक खैरे, बडीराम खैरेसह आदी शिवसैनिक मोठ्या संख्येत उपस्थित होते. परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात कामे प्रगतीपथावर. परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे अनेक वर्षापासून प्रलंबित असलेले कामे एक एक करून मार्गी लावण्यात येत आहे. त्यामुळे जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये येत असलेल्या रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक यांना सोयीसुविधा उपलब्ध होत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयाला शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचा दर्जा आल्यापासून रुग्णालयात अनेक सोयीसुविधा देण्याचा प्रयत्न शासकीय वैद्यकीय महाविद्यालय अभियंता डॉक्टर SM Bhise, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर लखमावार, उपजिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात येत आहे. तसेच वाहतुकीत अडथळा निर्माण होणाऱ्या खाजगी रुग्णवाहिका व इतर वाहने यांना रुग्णालयाच्या परिसरात लावण्यात प्रतिबंध करून रुग्णालयातील वाहतूक सुरळीत करण्यात मदत झाली आहे. तसेच रुग्णालय परिसरातील असलेली खड्डेमय रस्ते दुरुस्त करून रस्त्यांची कामे सुरू करण्यात आली आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा सामान्य रुग्णालयातील स्वच्छतेचे व सुरक्षिततेचे सुद्धा विशेष लक्ष दिले जात असल्याने रुग्णालयात येणारे रुग्ण, रुग्णांचे नातेवाईक व नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केला जात आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.